नमस्कार मित्रांनो, earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my EarthKids channel. आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस 20 जुलै. आपल्या आवडत्या चंद्राबद्दल थोडक्यात माहिती बघूयात. प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत रोज कलेकलेने वाढत जाणारा आणि नंतर अमावस्येपर्यंत रोज कलेकलेने कमी होणारा, तसेच अमावस्येला गुडूप होणारा चांदोबा तुमच्या अगदी लाडका आहे. पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह असलेल्या आणि आपल्या गळ्यातला ताईत असलेल्या चांदोबाला मिळालेला मोठा मान म्हणजे 20 जुलै हा दिवस. हा दिवस आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस म्हणून साजरा केला जातो. आता तुम्ही म्हणाल, 20 जुलै हा दिवस का निवडला असेल? तर 20 जुलै 1969 रोजी मानवाने चंद्रावर सर्वात प्रथम पाऊल ठेवले. या दिवशी अपोलो 11 हे अमेरिकी अंतराळयान चंद्रावर उतरले. या मोहिमेत मिशनमध्ये Nil Armstrong, Buzz Aldrin आणि मायकल कॉलिन्स असे 3 अंतराळवीर होते. त्यांच्यापैकी Nil Armstrong आणि Aldrin चंद्रावर उतरले. त्यामध्ये चंद्रावर पहिले पाऊल ठेवण्याचा बहुमान नील आर्मस्ट्रॉंगला मिळाला. पाऊल ठेवल्यावर त्याच्या तोंडून जे प्रसिद्ध उद्गार निघाले ते होते, हे मनुष्यासाठी एक लहान पाऊल आहे, पण मानवजातीसाठी ही एक मोठी झेप आहे. हा दिवस केवळ अमेरिकेचाच नाही तर संपूर्ण मानवजातीचा इतिहासातील मैलाचा दगड ठरला.